नमस्कार, ROstory मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत एक हृदयस्पर्शी कथा, मनु आणि तिचे बाबा. टन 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 असा घंटेचा आवाज झाला. आत्तापर्यंत शांत असणारी शाळा एकच गलका करत मैदानावर आली. 5-5, 6-6चे ग्रुप पटापट तयार झाले. वर्गातून बाहेर येतानाच आवाज क्षणार्धात शांत झाला. स्टील, पितळ, ॲल्युमिनियमच्या डब्यातील तसेच काहींच्या कापडात बांधून आणलेली सर्व जिन्नस पटापट बाहेर निघाले. डब्यातील अमृततुल्य पदार्थांची वाटावाटी झाली. गप्पा करता करता पदार्थ कधी पोटात जाऊ लागले कळलेच नाही. त्याच एका गटात मनु जेवत होती. चौथीत असलेल्या मनूच्या डब्यातील भाजी आज सर्व मैत्रिणींना आवडली होती. आजची भाजी माझ्या बाबांनी केली, मनूच्या या वाक्यावर सर्वांचा हशा पिकला. मनूच्या मनात मात्र बाबांविषयीचा आदर आणि अभिमान आणखीच वाढला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी, बाबा, शेजारची ताई घरी नाही. काल तिने माझी वेणी घालून दिली होती. आज कोण घालणार वेणी? शाळेत काय अशीच जाऊ मी? मनु रडवेल्या स्वरात बाबांना म्हणाली. मनु, कशाला रडतेस? चल ये इकडे, मी घालतो तुझी वेणी, बाबा म्हणाले. बाबा, तुम्हाला वेणी घालता येते? मनु आश्चर्याने म्हणाली. प्रयत्न करतो, बाबा म्हणाले. मनूजवळ दुसरा पर्याय नसल्याने ती कंगवा आणि रिबीन घेऊन बाबांजवळ बसली. बाबा हळूहळू केस विंचरत तिची वेणी घालू लागले. मनूच्या सूचना सुरू होत्या. बाबा, चांगली वेणी घाला बरं, नाहीतर मैत्रिणी हसतील. रिबीन बरोबर बांधा बरं, नाहीतर सुटेल. मनूची वेणी होत नाही तोच कल्पू तिला शाळेसाठी बोलवायला आली. मनूच्या मनात वेणीबद्दल शंका होती, म्हणून ती आरशात बघते. तिची शंका निरर्थक ठरते. बाबाने वेणी उत्तम घातलेली होती. ती बाबांवर मनातून खुश होते. खुशीखुशी दप्तर उचलते आणि कल्पूसोबत शाळेसाठी निघते. आज शनिवार असल्याने मनूची शाळा सकाळी होती. मनूच्या बाबांनी तिची वेणी घालून दिली हे कल्पूने स्वतःच्या डोळ्याने पाहिलेले असते. मधल्या सुट्टीत कल्पू सर्व मैत्रिणींना ही गोष्ट सांगते. सरला, उमा, गीता, रत्ना सर्वजणी मनूच्या बाबांचे कौतुक करतात. आमच्या आईपेक्षाही तुझ्या बाबाने तुझी वेणी छान घातली म्हणून प्रत्येक मैत्रीण वेणीला हात लावते. मनूही एक वेणी मागे एक पुढे ठेवत तोऱ्यात चालते.
बाबांनी घातलेली वेणी बाप लेकीतील वीण मात्र अधिक घट्ट करते. बाप लेकीच्या सहवासातील 2 दिवस भरकन निघून जातात. मनूची आई जेव्हा मामाकडे जायला निघाली तेव्हा खरे तर दोघीही मायलेकींच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. पण आईचा नाईलाज होता. मनूला सोबत घेऊन जावं तर तिची शाळा 2 महिने पडली असती. घरी ठेवावं तर बाप लेकींचं कोण करेल? शेवटी खूप विचार करून छोट्या भावाला सोबत घेऊन आईने एकटीने जायचा निर्णय घेतला. मनूजवळ राहायला तिच्या बाबांची आजी आली होती. असे मनूचे आणि तिच्या बाबांचे अनेक किस्से मनू लिहायला बसली तर एक कादंबरी कमी पडेल. मनूच्या बाबांना काय येत नव्हतं? फाटलेला कपडा हाताने इतका सुबकतेने शिवत की जणू शिलाई मशीनवर शिवला आहे. स्वयंपाकात तरबेज, खेळात तरबेज, प्रत्येक गोष्टीत नीटनेटकेपणा, कामात चोख. असं कोणतंच काम नव्हतं की मला जमत नाही असं ते म्हणतील. तर असे हे मनूचे बाबा तिचे पहिले गुरु झाले. शाळेचा बराचसाच अभ्यास ते मनूला शिकवत. पण फक्त शालेय शिक्षण म्हणजे खरं शिक्षण नसते. जीवनातील संस्कारक्षम धडे शिकणे म्हणजे शिक्षण. ते अनुभवातून, प्रत्यक्ष कृतीतून शिकवले जाते. कसे शिकवले जाते ते या प्रसंगावरून कळेल. एकदा मनूच्या मावशीकडे एक फंक्शन होते. मावशी नागपूरला राहत होती. मावशीकडील सर्व फंक्शन संपवून सगळेजण परतीसाठी नागपूर स्टेशनवर आले होते. त्यावेळी ट्रेनचे ऑनलाईन लोकेशन कळत नव्हते, म्हणून ट्रेनच्या वेळेवर हजर झाले होते. पण स्टेशनवर आल्यावर कळले की ट्रेन 2 तास लेट आहे. सर्वजण नाराज होऊन बसून होते. गप्पा झाल्या, अंताक्षरी खेळून झाली, पण टाईम काही जात नव्हता. शेवटी बोर होऊन सर्वजण बसून होते. तोच मनूला एक उंगळ कपड्यातील भिकारीण दिसली. ती डस्टबिनमध्ये काहीतरी शोधत होती. तिच्या हाताला एक ब्रेड लागला. तिने तो बाहेर काढला, थोडा पुसून काढला आणि तोंडात टाकला आणि बकाबक खाऊ लागली. तिने पुन्हा डस्टबिनमध्ये हात घातला. यावेळी तिला बिस्किट सापडले. ते पण ती बकाबक खाऊ लागली. ते किळसवाणे दृश्य पाहून मनूच्या तोंडून निघून गेले, शी, काय बाई आहे. मनूचे बाबा पण त्या बाईचे निरीक्षण करत होते. त्यांनी ओळखले की त्या बाईला खूप भूक लागली आहे. त्यांनी लगेच बॅगमधील साजूक तुपाचे लाडू काढले आणि त्या बाईच्या हातात दिले. तिने डब्बा उघडला, बाबांकडे पाहिले. हे लाडू माझ्यासाठी आहेत का, असे खुणेनेच तिने विचारले. बाबा म्हणाले, हो, हे तुझ्यासाठीच आहेत.
तिने एक लाडू काढला आणि खाल्ला. लगेच 3-4 लाडू तिने फस्त केले. त्यानंतर तिची पोटातील भूक शांत झाली असावी. तिने बाबांकडे अश्रू भरल्या नजरेने पाहिले. तिचे पोट भरलेले पाहिल्यावर बाबांचे मन समाधानी झाले. तिने डब्यातील लाडू स्वतःच्या पिशवीत काढून घेतले. डबा परत केला. काहीही न बोलता ती बाबांना आशीर्वाद देऊन निघून गेली. भुकेलेला अन्न देणे हा संस्कार मनूच्या मनावर बिंबवला गेला, तो तिच्या बाबांच्या प्रत्यक्ष कृतीतून. तर असे हे मनूचे बाबा तिचे गुरु. त्यांच्या सहवासात ती कितीतरी गोष्टी शिकली. जीवनाचे प्रत्येक अनुभव तिला जवळून अनुभवता आले. त्यातून ती खूप काही शिकली. बाबांसोबत नसताना तिला हेच अनुभव कामी आले. मग न डगमगता ती जीवनाची एक एक पायरी चढत राहिली. त्यामागे तिच्या बाबांची शिकवण तिला बक्कळ मानसिक बळ देत होती आणि अजूनही देत आहे. काय मग मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.